मुळात म्हणजे अमावस्येला कार्यक्रम का करायचे हे पुन्हा एकदा सांगते की आपल्या गरुड पुराणात असं सांगितलेलं आहे की अमावस्येच्या दिवशी पितृ आपल्या दारात वायुरूपाने उभे असतात आणि पितरांना स्वतःच्यासाठी काही करता येत नसतात. तुम्ही जे सेवा करता त्यामुळे त्यांना मोक्ष प्राप्त होतो, सद्गती प्राप्त होत असते. आणि आजच्या काळात जवळजवळ नव्वद टक्के लोकांना पितृदोष आहे. लग्नाच्या पत्रिका बघायला गेले की पहिलं सांगतात की पितृदोष आहे, पितृदोष काढून घ्या. हा पितृदोष असं लगेच जाऊन विधी करून आला तर एका दिवसात तो कमी होत नाही, पितृ लगेच संतुष्ट होत नाही. एवढ्या वर्षी ते अघोरी यातना सहन करत असतात आणि हे पितृ जे असतात ते स्वतःसाठी काही करू शकत नाही. तुम्ही जेव्हा काही कराल सेवा तेव्हा त्यांना मोक्ष मिळत असतो. आणि या पितृसेवेमध्ये मग आपण वर्षाला तुम्हाला मी सांगत असतो की अमावस्याला तुम्ही कावळ्याला घास ठेवा, आणखी नारायण नागबळी वगैरे विधी करा किंवा पंचमहायज्ञ आपण रोज करायला सांगतो, श्राद्धाच्या दिवशी त्यांचं श्राद्ध घालायला सांगतो, पितृपक्षात त्या पितरांना जेवायला घालायला सांगतो. यामुळे त्यांना काय होतं की मोक्ष मिळत जातो. तर अमावस्येच्या दिवशी करायची सेवा. आता अमावस्या दुपारी लागते शनिवारी तीन वाजता आणि रविवारी बारा वाजता संपते. सूर्योदय आपल्याकडं सूर्योदयाप्रमाणे तिथी धरतात, त्यामुळे सूर्योदयाने अमावस्या रविवारी पाहिले, त्यामुळे कार्यक्रम जे करायचे ते रविवारी करायचे. पण भर अमावस्येला आपण जे गाड्यांचे उतारे करतो, घरांचे उतारे करतो, तर शनिवारी संध्याकाळी केले तरी चालेल. आणि शक्यतो गाड्यांचे उतारे नेहमी करत जा अमावस्याला. याचं कारण असं की अपघाताची भीती नसते. दुसरी गोष्ट असे की एकदा उतारा केल्यानंतर ते वाहन असो, ती घर असो, ती वास्तू असते, ही शांत होत असते. त्यामुळे उतारे हे नेहमी करत जा. त्याचप्रमाणे घरात अतिशय ज्यांचे भांडणं होतात की अमावस्या आली की घरात आजारपण उद्भवतं किंवा घरात जर व्यसनी व्यक्ती असेल तर ती जास्त त्रास द्यायला लागते, घरात नवरा बायकोंची सारखी भांडणं होतात, मुलांचं आणि वडिलांचं पटत नाही, असे हे जे काही प्रॉब्लेम असतात घरगुती, हे आपण कोणाला जाऊन सांगू शकत नाही की सारखाच नवरा कटकट करत असतो, की सासूचं तोंड बंदच होत नाही, किंवा अचानक ठेवलेला पैसा अचानक काहीतरी येतं आणि खर्च होऊन जातो. मुलामुलींच्या लग्नाचं तर काही विचारूच नका, जमतच नाहीये कुठं. तर ह्या ज्या अडचणी असतात या पितृदोषामुळे होत असतात. आणि या पितृदोषाचा उपाय म्हणजे काय करायचं की ज्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशी घर, म्हणजे आता आपण हे समजा घर आहे तर त्या भिंतीपासून झाडू न उचलता, म्हणजे प्रवेशद्वार जिथं असेल त्या खोलीत त्या भिंतीपासून झाडू सरळ रेषेत असा झाडत नाही, तर उचलायचं नाही. मग केरसुने असू द्या, तुमचा झाडू कोणताही असू द्या, उंबरा.
नेऊन तो आपटायचा. पहिलं काम हे करायचं, नंतर त्याच्यातला एक फड काढायचा, बाहेर टाकायचा, फुंकायचं बाहेर आणि कडाकडा बोटं मारून घरात यायचं. यामुळे अलक्ष्मी निघून जाते. आणि जोपर्यंत अलक्ष्मी जात नाही तोपर्यंत दारिद्र्य, भांडणं, कटकटी ह्या घरात राहतात. म्हणून हिला दर अमावस्येला बाहेर काढायचं पहिल्यांदा. दुसरी गोष्ट अजून की बऱ्याच महिलांना गप्पा मारायची सवय असते आणि मग शेजारच्या पाजारच्या दुपारच्या वेळेस येतात, गप्पा मारत असतात आणि मग आपलं रडगाणं सांगत असतात की माझं असं आहे, माझं तसं आहे. काही काहींना सवय असते ती की किती असलं तरी नाहीच म्हणायचं, पैसा येऊ न येऊ नाहीच. काही कशा सुखी समाधानी असतात की नाही ठीक आहे माझं व्यवस्थित चाललं, पण काही नाही पैसाच पुरत नाही, ते हेच झालं, तोच खर्च झाला. तर अशी गाराणी शक्यतो आपल्या घरात कोणाची ऐकायची नाही. याने काय होतं ती वास्तू तथाच तू म्हणत असते, ती रडत असते आणि ही वास्तू तथाच तू म्हणत असते. त्यामुळे आपल्या घरात असं होतं का ना कामा नये. आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली पाहिजे की ज्या सकारात्मक ऊर्जेमुळे आपल्या घरातली कामं ही मार्गी लागली पाहिजे. आणि कमी कामं कशी सकारात्मक ऊर्जा कशासाठी निर्माण करायची, कशातून निर्माण होते ते यासाठी आपण निर्णय उपाय सांगत असतो की नामस्मरण चालू ठेवा, दाराबाहेर रांगोळी काढा. हे जे असतं ह्या ऊर्जेमुळे की घरातल्या मनात वाईट विचार असले तर ते जाऊन चांगलेच विचार करत असतात. मग अशी एखादी महिला जर तुमच्या घरात येऊन गाराणी सांगायला लागली तर आपल्याला लगेच म्हणता येत नाही, नाही का, ताई जरा थांबा, मला हे असं काही सांगू नका. तर असं करता याच्यानंतर उपाय. किंवा काही महिला नुसते निगेटिव्ह विचार करत असतात, सतत निगेटिव्ह, की जीवन म्हणलं की अडचणी येणार, त्या अडचणींना सामोरं जाऊनच पुढे जावं लागतं. कोणाचं आयुष्य इतकं सुखी असं नाहीये की काहीच अडचण नाही, आणि अडचण नसेल तर मग जीवन जगायला गंमतच नाहीये, नाही का. की सगळं रोजच श्रीखंडापुरी खाल्ली तर त्याचा सुद्धा एक दिवस कंटाळा येतो, मग कधीतरी वाटतं नाही चांगलं झणझणीत काहीतरी खावं. तसं आयुष्याचं आहे, आयुष्यात चटके बसल्याशिवाय, संकट आल्याशिवाय ते आयुष्याची मजा नाही. त्याच्यानंतर सुखाची किंमत कळणार नाही. परिस्थितीतून तापून निघाल्याशिवाय खरं जीवन काय हे कळत नसतं. आणि जो चटके सहन करतो त्यालाच आयुष्याची किंमत कळत असते. त्यामुळे अडचणी ह्या येतच राहणार. आपल्या अडचणी, आपली लढाई आपणच लढायची असते. ते इतरांना सांगायचं कधी कुठं सांगायचं, तर इथं मंदिरात येऊन सांगायचं. शेजाऱ्या पाजाऱ्यांना जाऊन ते फक्त हसायला असतात, मीठ घालायला असतात, मीठ चोळायला असतात, कणी वरायला कोणी नसतं. तर काय करायचं, असं कोणी सांगितलं आपल्या घरात तर लगेच ती महिला गेल्यानंतर हा झाडू आहे ना आपला झाडायचा, तो घ्यायचा आणि आत्ता सांगितलेली कृती की त्या भिंतीपासून सरळ उचलून झाडत, म्हणजे झाडायचं नाही, उचलायचं नाही, दारा नेऊन तो झाडत असा एका रेघेने सरळ दारा उमराव नेऊन आपटायचा. त्यामुळे तिने जी सांगितलेली गाराणी आहे ती वास्तू म्हणजे आपण ती बाहेर काढतो.
थोडक्यात काय, ते सगळं आपण बाहेर काढतो. जे रामायण रडगाणं सांगितलं ते आपण बाहेर काढतो, आपल्या घरात त्याचा काही परिणाम होत नाही. तेव्हा आपण असं जर शक्य आपला वेळ चांगल्या कामातच घालावं, दुसऱ्यांना मदत अवश्य करावी. त्यांना सांगायचं ताई मंदिरात या, तिथं मार्गदर्शन असतं, प्रश्न उत्तर होत असतात, तुमच्या समस्या तिथं सांगा, इथपर्यंत सांगायचं. तिच्या कारण तुझी सासू असं म्हटली का तू असं कर, असलं करत बसायचं काय नाही करायचं. हां, त्याच्यानंतर काय करायचं, मग हे झाडल्यानंतर फरशी पुसायच्या वेळेस त्या पाण्यामध्ये तुम्ही पुसत असाल, बाई पुसत असाल तर आठवणीने त्याच्यात गोमूत्र घालायचं, खडेमीठ घालायचं आणि यासाठी खडेमीठ आणून ठेवायचं घरात. तुम्ही म्हटलं साधं मीठ चालत नाही, तर खडेमीठ लवकर नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असते आणि आपल्याला शीघ्र परिणाम हवेत की जेणेकरून आपल्या घरात लवकरात लवकर सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल यासाठी प्रयत्न करायचे. कारण घरातले बहुतेक टी व्ही पाहत असतात, घरातल्यांना वेळ नसतो आणि हे सगळं करण्यासाठी पैसे लागत नाही. मिठाचं काय जास्तीत जास्त वीस पंचवीस रुपयाला एका बरणीत भरून ठेवायचं. अमावस्येला किंवा रोजही तुम्ही मीठ टाकलं तर उत्तम. आणि हळद गोमूत्र टाकून हे पुसायचं. ज्यांना फारच असं वाटतं की माझ्या घरात शांतताच नाही त्यांनी उंबरा त्या दिवशी पाण्याने पुसतो, जास्त हळद आणि मीठ गोमूत्र टाकून त्याच्यावर पुन्हा पुसून घ्या. हे झाल्यानंतर देवपूजा करायच्या अगोदर तुमची कामं झाल्यानंतर नित्यसेवेमध्ये पितृस्तुती लिहिलेली आहे, ती पितृस्तुती अमावस्येला न चुकता वाचा. दक्षिणेकडे तोंड करून देवपूजेच्या अगोदर तुम्ही सगळी कामं करून घ्या, नंतर करा सावकाश. आणि पितृस्तुती वाचल्यानंतर ज्यांना खूप त्रास आहे, पितरांचा दोष आहे, लग्न जमत नाही, घरात नोकरीचा प्रश्न आहे, आजारपण आहे, व्यसन आहे, त्यांनी बाह्य शांती सुक्ताचं हवन करायचं. हवन कशाचं करायचं तर तवा घ्यायचा, त्याच्यात मातीची पंती ठेवायची, गाईचं तूप घ्यायचं, त्याच्यात काळे तीळ टाकायचे आणि बाह्य शांती सुक्त असं नित्यसेवेत एक सुक्त आहे. दक्षिणेकडे अगोदर तोंड करायचं, महाराजांचं गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू म्हणून घ्यायचं. पूजा करायची नाही, पूजेच्या अगोदरचे विचार, माळ सुद्धा जपायची नाही. देवपूजाच्या अगोदर पितरांची सेवा करायची आणि ते बसून पितरांना नमस्कार करायचा आणि ते पितृस्तुती वाचायची पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर बाह्य शांती सुक्ताचं हवन करायचं. हवन जसं आता आपण श्री स्वामी समर्थ प्रत्येक ओवीला स्वाहा म्हणायचं नाही, स्वधा म्हणायचं. पितरांसाठी आपण स्वधा म्हणत असतो, देवांसाठी आपण स्वाहा म्हणत असतो. आगरीच्या या दोन्ही बायका आहेत, त्यांना एकाला पितरांसाठी ठेवलेले आणि एकाला देवांसाठी ठेवलं. मग पितरांचं जे आपण हे हवन करतो त्यावेळेस स्वधा म्हणायचं.
आणि हे झाल्यानंतर उठायचं, हातपाय धुवायचे, चूळ भरायची आणि नंतर मग पूजा वगैरे जे काय असेल ते करायचं. उठताना परत प्रार्थना करायची की पित्रांना आईच्या घरचे, वडिलांचे, सासरचे, माहेरचे, ज्ञात अज्ञात, परिचित अपरिचित जे काय असतील पित्र, सगळ्यांना काय मिळो, मोक्ष मिळो, सद्गती प्राप्त हो. तुम्ही केलेली प्रार्थना ही त्यांच्यापर्यंत पोचत असते आणि विशेषतः अमावस्येला पित्र हे दारात तुमची वाट बघत असतात. त्यामुळे तुम्ही केलेली सेवा ही नक्की फलद्रूप होत असते. पितृदोष कमी करायला कमी व्हायला खूप मदत होते. त्याच्यानंतर बारा वाजता नेहमीच लक्षात ठेवायचं, हे जे कार्यक्रम आहे की घास ठेवणं, गाईला घास देणं, तर गाईला दररोज आणून आपण पोळी घालू शकत नाही. त्यामुळे गाईचे पैसे जे आहे की महिन्याला यथाशक्ती आपली जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे केंद्रामध्ये जमा करायचे पैसे गाईसाठी. त्याच्यातून तुमच्या दिलेल्या पैशातून गाईला चारा जातो. तो एका दिवसाचा नाही, हा महिनाभर घास आपला गाईला जातो. त्यामुळे लक्षात ठेवायचं, काही असो आपली इच्छा, काही जी शंभर असो, पन्नास असो, महिन्याचे तीस असो, गोघासासाठी इथे देऊन जायचे. त्यामुळे गाईला तुमच्याकडून रोज घास मिळाला जातो. हे आठवणीने करायचे. पंचवीस तीस रुपये कुठेही खर्च करतो आपण, त्यामुळे ही फार रक्कम नाही आहे गाईला द्यायचे. बरेच जण आम्हाला विचारतात गुरुचरित्र उद्या मग आज गाईला पोळी घालायची का, कुत्र्याला पोळी घालायची का? त्याच्यापेक्षा इथं पैसे जमा करत जा, गाईला आपोआप घास मिळतो, तुम्ही वेगळं करायची गरज भासत नाही. त्याच्यानंतर बारा वाजता एवढी एवढीशी पोळीचा तुकडा घ्यायचा, त्याच्यावर भात ठेवायचा. जमलं दही असलं तर उत्तम दही आणूनच ठेवत जा, कारण दही भात हे पित्रांना शांत करण्यासाठी ठेवायचं. ते दही टाकायचं, त्याच्यावर काळे तीळ टाकायचं, गोल मंडल म्हणजे वर्तुळ काढतो तसं रिकामं गोल वर्तुळ काढायचं, भरीव काढायचं नाही. आणि उलटं तर्पण करायचं. देवाला आपण असं सरळ नैवेद्य दाखवतो, पित्रांना असं उलटं अंगठ्याने तर्पण करायचं, पाणी सोडायचं आणि पुन्हा हेच म्हणायचं की सर्व पित्रांना मोक्ष मिळो, सद्गती प्राप्त हो. आता काही जण आम्हाला सांगतात ताई घास ठेवायला जागा नाही, जिथे असेल तिथं थोडासा किती एवढा एवढा घास ठेवायचा कावळ्याला. काही जण सांगतात कावळा येतच नाही ताई, तिथं कावळा घासच घेत नाही. बाकीचं तुम्ही करू नका, काय कावळा येतो का, घास घेतो का, मुंगी साखर खाईल का, गाईने घास खाल्लं का, महाराज सगळं बघून घेतात. फक्त शुद्ध अंतकरणाने आणि महाराजांचं नाव घेऊन ह्या क्रिया करायच्या. प्रत्येक वेळेस महाराजांचा श्री स्वामी समर्थ म्हटलं की महाराजांना तिथे येऊन हजर राहावं लागतं. तुम्ही केलेल्या सेवेला महाराज फळ देत असतात. तर बारा वाजता हे द्यायचं पित्रांना. त्याच्यानंतर संध्याकाळी किंवा दुपारीच तुम्ही शिदा देत असेल, कोणी जवळपास ब्राह्मण असेल तर हिरण्यदान म्हणजे दानवे जोड, खडीसाखर किंवा पेढे किंवा गुळाचा खडा दिला तरी चालेल. पीठ मीठ काय एक माणसापुरतं पुरेल एवढा शिदा ब्राह्मणाला द्या. नसेल शक्य तर वर्गणी दिली, दक्षिणा दिली तरी चालेल. ही पित्रांची सेवा. संध्याकाळी मात्र तुम्ही गाड्यांचे उतारे करा. घराचं तर नेहमी करत जा, हे मी सांगतच असते. एवढा एवढा भात घ्यायचा, त्याच्यावर दही टाकायचं, भात आळणी करायचं अमावस्येच्या दिवशी आणि सात वेळा ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमा म्हणून. आता ही क्रिया कधी करा, शनिवारी करा असं म्हणून सात वेळा कागदातच भात घ्यायचा एवढा एवढासा आणि सगळ्यांच्या समोर करू नये उतारे, शक्यतो कोणी बघत नसताना पटकन आपल्या घरावरून उतरून हा उतारा कचरापेटीत बिल्डिंगमध्ये ठेवायचं नाही, कचऱ्याच्या डब्यात टाकायचं नाही. फ्लॅटमध्ये राहत असेल तर बिल्डिंगच्या बाहेर जाऊन कुठे कचरा कुठे असेल तिथंच टाकायचं किंवा वाहत्या पाण्यात सोडायचा. खाली बिल्डिंगमध्ये ठेवायचं नाही, बिल्डिंगच्या बाहेर हा उतारा गेला पाहिजे. उताराला जाताना बरोबर पाणी घेऊन जायचं, बाटली खिशातच घेऊन जा. उतारा करून आला की बिल्डिंगच्या बाहेरच पाय धुवून मग घरात जायचं. उतारा करताना नेहमी लक्षात ठेवायचं की बोलायचं नाही, नाहीतर तुम्ही आतून बाहेर सांगताल अहो अहो नीट उतरा. अगोदर सगळ्या सूचना देऊन ठेवा, कोणाला ऐकू जाईल कोणी पाहेल अशा वेळेस उतारा करू नका. आणि उतारा करताना अगदी जोरात करायचा, असा मेंगाटासारखा करायचा नाही, जोरात असं तो उतरून निघला पाहिजे. त्याच्यावरच्या ज्या काही इडापिडा असतील त्या घरावरून गाडीवरून त्या उतरल्या गेल्या पाहिजे, आणि याला उतारा म्हणतात. उतारा करताना बोलायचं नाही, उतारा घेऊन जाताना परत मागे वळून बघायचं नाही, रस्त्यात कोणाशी बोलायचं नाही, हसायचं आणि पुढे निघून जायचं, असं आपलं लक्ष नाही असं करून उतारा तो टाकून यायचा, पाय धुवून पुन्हा घरात प्रवेश करायचा. रात्री महिलांसाठी विशेष किंवा बंधुवर्ग करत असतील सेवा, आपल्या घराच्या संरक्षणासाठी, आपल्या घरातील आता हल्ली तर चार डोके असतात घरात, नवरा बायकून दोन मुलं, आई वडील असले तर उत्तमच. तर हे सगळे एकोपाने राहावे, त्या घरात शांतता नांदावी, यासाठी अमावस्येच्या दिवशी किंबहुना रोजच म्हणायचे, निदान आम-, रोज एक वेळा कालभ्रष्टक म्हणलं तरी चालेल, पण अमावस्येच्या दिवशी पिवळी मोहरी हातात घेऊन अकरा वेळा कालभ्रष्टक आणि अकरा वेळा वल्गसुक्त म्हणायचं. उदबत्त्या लावून ठेवायच्या चांगल्या पाच सहा, अकरा लावलं तर उत्तम. आणि हा सगळं काम झालं शांतपणे करा की रक्षा पडेल की मोहरी चार दिशा, उपदिशा, वर खाली आणि दाराच्या बाहेर फुंकायची आणि घरातील सगळ्यांना उतरती लावायची. यामुळे त्या वास्तूचं संरक्षण होतं, घरातल्या लोकांचं संरक्षण होतं. असं वारंवार क्रिया केलेल्या तुम्ही रोज केलं तरी अतिउत्तम. घरातल्या व्यक्ती शांत व्हायला म्हणतात, आजारपण जायला म-, मदत होते, घरातल्या वास्तूतले दोष कमी कमी होत जातात आणि घरात सगळे आपण म्हणतो ना सरळ मार्गावर यायला लागतात. आपण काय म्हणतो, चार जणांची टोकं डोके चार बाजूला, तर हा एकोपा नांदायला याला पैसे लागत नाही, फक्त वेळ लागतो. एखादी सिरियल कमी पाहायची आणि हे कामं अमावस्येच्या दिवशी करून घ्या आणि फरक बघा किती, याची अनमोल अशी फलप्राप्ती आहे. त्यामुळे तुम्ही हे कार्यक्रम करून बघा. गाड्यांचा उतारा करताना गाडी चालू ठेवायची, फोर व्हीलर असू द्या टू व्हीलर असू द्या, गाडी चालू ठेवायची. गाडीवरून उतारा सात वेळा ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः म्हणून करायचा. खाली अर्धा नारळ वरती अर्धा नारळ फेकून द्यायचा. थोड्या वेळाने आपले नारळ उचलून बाहेर टाकून द्यायचे. हे झाले अमावस्येच्या. दुसऱ्या दिवशी सोमवारी मल्हारी शरद नवरात्र सुरू आहे की खंडोबाचं षडरात्र सुरू आहे. तर खंडोबाचं मल्हार सप्तशती ज्यांच्याकडे घट बसतात त्यांनी घट बसवायचे, ज्यांच्याकडे घट बसत नाही प्रथा नसेल बसू नका, पण दोन नागवेलीची पानं घ्यायची, तांदूळ पिवळे करायचे, एका डिशमध्ये ती दोन पानं आणि पंचामृताने पंचामृताने स्नान घालून खंडोबाला पुरुषसुक्ताचा, म्हाळसेला श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा आणि ही बाजूला सहा दिवस ठेवायचं विड्याच्या पानावर. त्यांना सहा दिवस स्नान घालायचं नाही. चंपाषष्ठीला कुलधर्म करायचा. ज्यांच्याकडे दिवे करत असतील दिवे करून ओवाळायचे. वर्णापूर्णाचा बाजरीची भाकरी आणि भरीत याचा नैवेद्य करायचा. उद्या जे गुरुचरित्र आहे त्याच्यासाठी पाट आणायचा आहे, वस्त्र आणायचे पाटावर अंथरायला, पोतीला वस्त्र आणायचे, दोन विड्याची नागवेलीची पानं, सुपारी आणि दोन श्रीफळ. इथे सुद्धा मिळतात श्रीफळ, खडीसाखर. एक महाराजांना विनंती करून ठेवायचं की माझे हे गुरुचरित्र निर्विघ्नपणे पार करून घ्या आणि एक आपल्या स्वतःजवळ ठेवायचं. उद्या सकाळी आठ वाजता गुरुचरित्र सुरू होईल. गुरुचरित्रात परान्न घेऊ नका, जमिनीवर शयन करायचं, झोपायचं आहे आणि परान्न घ्यायचं नाही, वेश ओलांडून बाहेर जायचं नाही. आणि ज्यांना किती जण बसणार आहे उद्या गुरुचरित्राला? गुरुचरित्र आहे तिथं आहेत ना? नाही मग तुम्ही सुरुवात करा उद्या, मी येतेच नंतर. ज्यांनी कधी गुरुचरित्र वाचले नाहीये पण सप्त्यात बसायचंय त्यांनी उद्या वाचून घ्या, उद्या बसले तरी चालतील. सगळ्यांनी खाली बसा, प्रार्थना घ्यायची. खाली बसा सगळ्यांनी, मागचे प्रार्थना घ्यायची, बसून घ्या.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.
गुरुचरित्राची पोथी नसेल पुढे पण बसायचंय सप्त्यात, त्यांना पोथी स्टॉलवर उपलब्ध आहे.
जे चॅनलवर पहिल्यांदा ते सबस्क्राईब करा आणि बेल आणि घंटी दाबल्यामुळे तुमच्यापर्यंत पण नोटिफिकेशन येईल.
ज्यांना बसायची इच्छा आहे गुरुचरित्राला सप्त्यात पण गुरुचरित्र अजून वाचलं नाही ते उद्या बसून, म्हणजे गुरुचरित्र किती वेळ लागतो, किती बैठक किती वेळ लागते, वाचता येतं की नाही हे सगळं करेल, किंबहुना तुमची प्रॅक्टिस होईल.
बघा, सर्वांना शुभ शुभ गुरुवार.
बसले का? हात जोडा सगळ्यांनी.
गुरु ब्रह्मा.
थांबा, खाली बसून घ्या काका, बसून घ्या दोन मिनिटं.
थांबा नाही.
काही बाजूला व्हा, आजी, काही बाजूला व्हा. काही मल्हार सप्तशतीची पारायण होणार आहे मंदिरात सोमवारपासून चार वाजता. ज्यांच्याकडे मल्हार सप्तशती नाही, स्टॉलवर उपलब्ध आहे. रोज चार वाजता मल्हार सप्तशती होईल. चंपाषष्ठीच्या दिवशी आपण सगळ्यांनी घरी गुरुधर्म कसा करायचा गुरुवारी सांगितलं जाईल. हात जोडा. ताई तुम्ही खाली बसून घ्या.
बसा ना, बस.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु ब्रह्मा
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
श्री श्री श्री.